दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. उमेदवारी कोणाला मिळेल, आरक्षण काय जाते काय माहीत नाही, परंतु वडजगावचे संतोष शेठ चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून.
हम्म. हम्म.
जर आरक्षण व्यवस्थित पडलं, उमेदवारी त्यांना मिळाली तर काय राहील गटात परिस्थिती?
संतोष शेठच्या बाबतीत बोलायचं म्हटलं ना तर माणूसात अं, मवाळी, सौजन्य, माणुसकी ह्या जपणार एकमेव केंद्र.
काम करणार.
आणि वक्तृत्वाच्या बाबतीत भाषणात भाषण तर कधी त्यांनी केलेलं नाही, थोडं तोटकं मोटकं करतात, पण वक्तृत्व सुद्धा आणि बोलण्याची हे प्रत्येकाला, लहान असो मोठा असो, गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाशी सौजन्याने वागणे हा त्यांच्यामध्ये फार मोठेपणा आहे.
आता समजा आशाताई बुचके, गुलाबशेठ पारखे आणि संतोष शेठ चव्हाण, पुढे काय होईल माहित नाही, पण असं जर तिरंगी सामना झाला काय होईल?
मी तर सांगतो माझ्या माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे आता हे कोणी काय हे नाही सांगता यायचं. आणि संतोष शेठच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं ना तर अपील नाही काही, म्हणजे तेवढं त्यांचं हे होप आहे, कर्तृत्व आहे तसं.
वोल्ट.
होय, माणसामध्ये माणुसकी असेल तरच माणसं आता तो. माणुसकी जर नसेल ना तर काय तुमच्या पैशाला नाही, तुमच्या याला चेहऱ्यापट्टीला असं कोणी हे नाही करत.
वडज गावामध्ये किती मतदार असतील?
मतदार आमच्या गावामध्ये अठराशे आहे.
अठराशे.
हो.
एकट्टा मतदान होईल ना?
आता कसं आहे, प्रत्येक गावामध्ये किंवा घरामध्ये, आपल्या घरामध्ये जरी आपण सर्वे केला तरी आपल्या घरामध्ये एखादा नासका बटाटा निघतोच.
गटबाजी असते.
थोडंफार.
आता थोडं थेट विचारतो, मागे तुमचं ट्रस्टचं काहीतरी डिस्प्यूट झालं होतं तेव्हा तुमचे दोन गट पडले होते.
आता हे सगळीकडे होतं.
नाही नाही नाही, माझा मुद्दा समजून घ्या.
हा.
मग त्याचा काही फटका संतोष शेठला बसेल का?
असं तर नाही वाटत. कसं आहे, शेवटला जर गावाने विचार केला तर गावाची प्रतिष्ठा आपण जर राखलीच पाहिजे. काल रामदास शेठचं इलेक्शन झालं त्यावेळेला अख्खा गाव म्हणजे आमचे पाहुणे रावळे हे सुद्धा हतबल झाले होते की बा या माणसांचं स्वागत करायचं एवढ्या दिवसांनी पाहुणे आला, पण एक गेला का लगेच दुसरा करायचं राहायचं. असं जर कंडिशन झालं तर काही विषयच येत नाही.
तुम्ही इथली आजूबाजूची कुठली गावं तुमच्या परिचयाची आहेत?
आता हा पट्टा सगळा आमचाच आहे ना रिलेशन.
पारुंड्यामध्ये काय परिस्थिती आहे?
चांगली परिस्थिती. कारण हा
संतोष शेटला संतोष शेटला पारुंडे चांगलं आहे.
हो शंभर टक्के.
निमदरी,
मेन मंदिर पण चांगलं आहे, बुचकेवाडी पण चांगली आहे.
बुचकेवाडी,
मामाचं गाव आहे ते
अशा त्यांचं मूळ गाव आहे ना.
असेल. काले पण विरोधात होतेच ना, असेच आहे
अच्छा, तरी पण मतदान जास्त आहे.
होतच.
सावरगावला काय आहे परिस्थिती? सावरगाव
सावरगाव आता बघा काही सांगायची गरजच नाही. सावरगाव झालं, किलारवाडी झालं, एकनाथवाडी, एक खूप मोठं रिलेशन आहे या गावांमध्ये. इकडे नेरं झालं, कालं झालं, आमची असं रिलेटिव्ह आहे. आणि प्रत्येक जण माणूस काय बोलतो बा, ज्या वेळेला कुठलं काम करायचं त्यावेळेला कुठलं तरी रिलेशन धरूनच आपण पुढे जातो ना. डायरेक्ट समजा आपण
तुम्हाला असं वाटतं बाबा संतोष शेटला जर उमेदवारी मिळाली, आरक्षण व्यवस्थित आलं तर ते जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतात.
व्हायलाच पाहिजे, होणार हे शंभर टक्के.
पुन्हा तोच प्रश्न, तुमचं वडसगाव एक टप मागे नाही राहायचं,
नाही माग राहायचा काही विषय येत नाही हो. युनियन केलं, एकी जर झाली तर काही होऊ शकतो
गाव एक व्हायला पाहिजे.
गाव आहे. आता कोणाचे हे कसं आहे त्या माणसामध्ये जर हे गटबाजीचा तो विषय नाही.
आता ते कुलस्वामीचे संचालक आहेत, नंतर ते मार्केट कमिटीचे संचालक आहेत, आता पुन्हा जिल्हा परिषदेला जर उभे राहिले मग अशी टीका पण होईल ना.
नाही नाही टीकेचा विषय, काम स्वच्छ असल्यावर टीका करण्याचा काय विषय येत नाही ना. काम स्वच्छ आहे का नाही, कामाचा माणूस आहे हा, त्याच्यामध्ये कुठले जर त्यांनी अप्पलपोटीपणा, स्वार्थ साधूपणा हा जर आढळला कुठं तर माणूस त्याच्यामध्ये हे होतो, पण तसं काही हेच नाही ना.
कामाचा माणूस. त्यांनी मध्यंतरी शाळेच्या मुलांना दप्तर वाटले,
हम्म.
ती वाटताना फक्त या जिल्हा परिषद गटामध्येच वाटली.
आता कसं आहे, मावळातून पण काय काही आम्हाला फोन आले किंवा आमच्या शाळेला नाही, आमच्या शाळेला द्यावा तुम्ही, दिले. जे आपल्या विभागामध्ये नाही आहेत त्या दुसऱ्या विभागातल्या लोकांनी पण फोन केलेले शिक्षकांनी, तिकडे पण त्यांनी वाटप केलं. असं काही नाही का जे वडदचा उमेदवार आहे मग वडदमध्येच वाटायचं असं काही नाही. सगळीकडे
तर याच्या अगोदर या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य कोण होतो?
जिल्हा परिषद सदस्य या का आज हे हिराबाई होती पहिली,
गुलाबशेठ पारखे.
हा गुलाबशेठ पारखे होती.
त्यांचं पाच वर्षात काम कसं राहील
त्यांचं काम आता त्यांच्या पद्धतीने त्यांना जे सुचलं ते
आपल्या गावासाठी? काही
आपल्या गावासाठी आहे किरकोळ.
किरकोळ आहे.
आहे नाही कसं म्हणतात, केलेला केलंच म्हटलं पाहिजे.
तुमच्या गावचे सरपंच कोण आहे?
आता सुनील चव्हाण.
त्यांच्याबद्दल पण लोकांची नाराजी आहे. काय वस्तुस्थिती?
आता कसं असतं, मी तुम्हाला कुठेतरी दुखावले किंवा तुमच्या तुमच्या डोक्यावर पाय ठेवून मी जर पुढे गेलो असेल तर तुमचा इगो हे होतच ना.
चार दोन लोक नाव ठेवणारे प्रत्येक ठिकाणी असतात.
असतं आपल्या घरात आहे तर बाकीच काय घे, आपल्या घरामध्ये हे नाही आहे का? आपल्या घरामध्ये पण ते घरोघर मातीच्या चुली.
घरोघरी मातीच्या चुली.
त्यामुळे संतोषच्या बाबतीत बोलायचं कामच नाही काही.
तुमचं नाव काय?
सोपान शिंदे.
तुमचं कुठलं गाव?
वडच.
एवढंच आहे का?
हम्म.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.